राज्यात पुन्हा एकदा पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होत चाललेलं आहे. मध्यम ते काही भागासाठी जोरदार पावसाची शक्यता देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. ढगाळ वातावरणाचा प्रभाव देखील आता वाढत चाललेला आहे. पावसाबाबत सविस्तर महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघायचा आहे. जे व्हिडिओला एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना सर्व तालुक्याबाबत, जिल्ह्याबाबत सविस्तर अपडेट जे आहे ते पाहायला मिळणार आहे. बऱ्याच तालुक्यांचा समावेश देखील आपण घेणार आहोत. कोणत्या तालुक्यात कशी परिस्थिती राहील, कोणत्या जिल्ह्यामध्ये वातावरण कशा प्रकारे राहू शकतं त्याबाबतचीच अपडेट आहे. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर एकच काम करायचं आहे, खालील दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करा. अजून बऱ्याच जणांनी सबस्क्राईब केलेलं नसेल, खाली फक्त सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करून ठेवा व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. सबस्क्राईब केलं की हवामानाची अपडेट सर्वात आधी या चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळत असते. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सध्या जर पाहायला गेलं तर आता बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण वाढत चाललेलं आहे. तुमच्या जिल्ह्यात कशी परिस्थिती आहे, सध्या ढगाळ वातावरण आहे का नाही ते देखील तुमचा जिल्हा कळवा. कमेंट करून तालुका देखील तुमचा सांगा. तुमच्या तालुक्याची देखील पावसासंदर्भातील अपडेट आपण नक्कीच देऊ. सध्या जर विचार केला तर पालघर, वलसाड या ठिकाणी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होण्याचा अंदाज दिसून येत आहे. अतितीव्र ढगाळ वातावरण या भागामध्ये आत्ता सध्या स्थितीला सक्रिय झालेलं आहे. त्यातली त्यात अरबी समुद्राचा भाग असेल, या भागाकडे देखील चांगलं तीव्र असं ढगाळ वातावरण आहे. समुद्राकडून, अरबी समुद्राकडून जे आहे ते वारे आपल्याला इकडे मुंबईच्या भागाकडे पाहायला मिळत आहेत व मुंबईकडून वारे हे नाशिकच्या भागाकडे, मालेगाव, छत्रपती संभाजीनगरचा भाग असेल या भागाकडे पाहायला मिळत आहेत. त्यातले त्यात इकडे अहिल्यादेवीनगर पुणे असेल, अकलूज असेल, लातूर असेल, सोलापूर असेल या ठिकाणचा जर विचार केला तर काही ठिकाणी जे आहे ते एकदम पश्चिमेकडील जो भाग आहे पश्चिमेकडून वाऱ्यांचा प्रभाव हा उत्तरेकडे दिसून येत आहे, तर काही भागात पूर्वेकडे अशा प्रकारे आहे. यामुळे राज्यात काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण पुढच्या काही तासात पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये पहिल्या क्रमांकावर जर विचार केला तर श्रीरामपूर असेल, गंगापूर असेल या भागामध्ये पावसाला पोषक वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचं वातावरण या ठिकाणी सक्रिय होणार आहे. सिल्लोड, कन्नड, देऊळगाव राजाचा भाग असेल या भागात देखील मध्यम ते काही भागात जोरदार असं पावसाळी वातावरण पाहायला मिळेल. तीव्र अशा पावसाच्या सरी या भागात होण्याचा अंदाज दिसून येत आहे. कन्नडच्या भागात देखील पावसाला पोषक वातावरण तयार होईल. जोरदार स्वरूपाचा पाऊस जरी नाही झाला तरी मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये पडण्याचा अंदाज आहे. छत्रपती संभाजीनगरच्या भागाकडे देखील अशी परिस्थिती सध्या स्थितीला दिसून आलेली आहे. त्यातली त्यात इकडे जालना असेल, देऊळगाव राजा असेल, लोणार, रिसोड, मेहकर, वाशिम असेल, हिंगोलीचा भाग असेल, जिंतूरचा उत्तरेकडील भाग असेल या पट्ट्यात देखील अशा प्रकारे वातावरण पाहायला मिळत आहे. चांगल्या स्वरूपाचं वातावरण या ठिकाणी सक्रिय झालेलं असून मध्यम स्वरूपाचा काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळू शकतो. तसेच हिंगोली, जिंतूरच्या भागात देखील पावसाची हजेरी लागण्याचा अंदाज आहे. वाशिम असेल या ठिकाणी आता थोड्याच वेळात पावसाला सक्रिय वातावरण तयार होईल. मंगरुळपीर, परतूर, कारंजा, अकोला, खामगाव, मोताळा, मलकापूर, जळगाव जामोद, तेल्हारा, अक्कलकोटचा भाग असेल, अकोटचा भाग असेल, या भागात देखील पावसाला पोषक वातावरण सक्रिय होईल. शेतकरी मित्रांनो, पावसाचे अपडेट देखील सर्वात आधी व्हॉट्सॲप ग्रुपवरती मिळत असते. डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक आहे, नक्की जॉईन करा. तसेच इकडे नंदुरबार असेल, मालेगाव असेल, या भागात देखील पावसाला चांगलं वातावरण तयार होईल. तसेच सनवाडचा भाग असेल, या भागात देखील चांगलं पावसाळी वातावरण तयार होणार आहे. अमरावतीपर्यंत, वाशिमपर्यंत पावसाचा जोर हा आपल्याला कायम पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता छत्रपती संभाजीनगरच्या भागात देखील राहणार आहे. सेलू, जालना असेल, मात्र इकडे बीड, परळी, केज, माजलगाव असेल, अहिल्यादेवीनगर, जामखेड, दौंड, करमाळा, बारामती, इंदापूर, वडूज, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, विटा, कराड, कोडोली, सांगली, जतचा भाग आहे, निपाणी, रायबागचा भाग असेल, या भागामध्ये फक्त हलकंसं ढगाळ वातावरण, कोणत्याही भागात जास्त काय पावसाची शक्यता आपल्याला जे आहे ते पाहायला मिळणार नाही. मात्र पुढच्या 4 तासानंतर याही ठिकाणी बदल होण्यास सुरुवात होईल. त्याबाबतचा व्हिडिओ तर आपण आता देणारच आहोत. तो व्हिडिओ देखील पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. व उत्तर महाराष्ट्रात देखील फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल व विदर्भात देखील ढगाळ वातावरणाची शक्यता सध्या स्थितीला आपल्याला पाहायला मिळणार आहे. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.